रिसोड तालुक्यातील पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ कधी मिळणार? जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या आदेशाला कृषी सहाय्यकाने नकार व केराची टोपली. महसुली कामे महसुली विभागाने पूर्ण करावी. मोठ्या थाटामाटात चाललेल्या पी एम किसान योजनेअंतर्गत अगोदर लाभ मिळत असलेल्या व अचानकपणे लाभ मिळत मिळणारा बंद झालेल्या शेतकऱ्यांची जवळपास एक वर्षापासून होत असलेली हेळसांड, त्यामध्ये असलेल्या त्रुटी या पूर्ण करून सुद्धा शेतकऱ्यांच्या तहसील व कृषी कार्यालयात फेऱ्या मारून कंटाळलेल्या शेतकरी व त्यातच शासनाने एक ना अनेक त्रुट्या काढत शेतकऱ्यांना मानसिक त्रास देण्याचे ठरवले काय, असा सवाल यावेळी उपस्थित करत शेतकरी बोलताना या व फेऱ्या मारताना त्रस्त होऊन मनाशीच बोलत असतो. त्यातच रिसोड महसूल विभागाने कृषी विभागाकडे दिलेल्या पी एम किसान योजनेच्या अंतर्गत त्रुट्या म्हणजेच सात बारा आठ आठ अ फेरफार जमा करून पूर्ण करण्यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्याला दिलेले आदेश कित्येक दिवस पूर्ण होताना दिसत नाहीत व ते पूर्ण होऊ नयेत असे शासनाला वाटते का, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडत चाललेला यक्ष प्रश्न आहे. आता सद्यस्थितीत पी एम किसान योजनेअंतर्गत जे शेतकरी त्रुटीमध्ये दाखवले आहेत त्या शेतकऱ्यांना सात बारा आठ व फेरफार इत्यादी कागदपत्रे संबंधित कृषी सहाय्यक यांनी जमा करावे असे जिल्हा कृषी अधीक्षक यांनी तीस सात दोन हजार तेवीसला दिलेल्या पत्रात आदेशित केले होते असे समजते. परंतु दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका कृषी सहाय्यक संघटनेने तालुका कृषी अधिकारी रिसोड यांना दिलेले निवेदन दिले की महसुली कामे तलाठी यांनीच करावे व महसुली काम कृषी विभागाकडून करण्यात येऊ नये, यासाठी तालुका कृषी सहाय्यकांनी ही कामे करण्यास नकार दिल्याने त्यामुळे पी एम किसान योजनेअंतर्गत सद्यस्थितीत लाभ मिळत नसलेल्या शेतकऱ्यांची कामे होताना दिसत नाहीत, कामास खीळ बसली आहे. याबाबत शेतकरी भरडला जातोय. याबाबत काय तो निर्णय जिल्हाधिकारी महसूल व जिल्हा कृषी अधीक्षक वाशिम यांनी एकत्र बसून निर्णय घेऊन शेतकऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही व कामास वेळही जाणार नाही याबाबतची काळजी घेतली तर शेतकऱ्यांना आनंदच होईल व पी एम किसान योजनेचे पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळेल. सात बारा आठ अ फेरफार ही महसुली कागदपत्रे ऑनलाईन आहेत तर परत मागायची काय जरूरत, असा सामान्य शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.